Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. जालना जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीतील अवैधरित्या वाळूची चोरटी वाहतूक करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं पोलीस ठाणे मौजपुरीचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी पोलीस ठाणे मौजपुरीचे अधिकारी तसंच अंमलदार यांना वाळूची अवैधपणे चोरटी वाहतूक करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याच्या सूचना देऊन मार्गदर्शन केलं होतं. त्या अनुषंगानं दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी तसंच दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी अवैध वाळूची चोरटी वाहतूक करणाऱ्या इसमांबाबत माहिती घेत असताना मौजे कवठा शिवारातील आणि मौजे घेटोळी शिवारातील दुधना नदीच्या पात्रात छापा मारला असता सदर ठिकाणी तीन महिंद्रा कंपनीचे ट्रॅक्टरला असलेल्या ट्रॉल्यांमध्ये काही इसम अवैधपणे नदीपात्रातून वाळू उपसा करून तिची चोरटी वाहतूक करताना मिळून आले. नदीपात्रातून वाळू उपसा करून चोरटी वाहतूक करणारे ट्रॅक्टर मालक तसंच चालक इरफान पाशा शेख राहणार रांजणी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना, राजेश मंगल चव्हाण राहणार पारधीवाडा, तालुका परतूर, जिल्हा जालना, संतोष दादाराव चव्हाण राहणार पारधीवाडा, तालुका परतूर, जिल्हा जालना यांच्या ताब्यातून महिंद्रा सरपंच कंपनीचे विना क्रमांकाचे तीन ट्रॅक्टर वाळून भरलेले तीन वेगवेगळ्या ट्रॉलीसह जप्त करण्यात आले. या गुन्ह्यामध्ये एकूण पंधरा लाख तेरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात येऊन आरोपितांविरुद्ध पोलीस ठाणे मौजपुरी इथं कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक अजय नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी विभाग परतूर दादाहरी चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे मौजपुरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे, पोलीस उपनिरीक्षक तडवी, पोलीस हे police head constable Machhindra Wagh, Ravindra Birkailu, Dilip Godbole, Rajendra Deshmukh, police अंमलदार Prashant Mhaske, D L Waghmare, Pradeep Pacharne, Avinash Mante, home guard Ghate यांनी पार पाडली. News bureau, Daksh police news, Jalna.